चमकुराच्या देठाची भाजी तर बघितलीच आहे, आता बघूया चमकुराच्या पानांची भाजी म्हणजे चमकुराच्या वड्या. तर त्यासाठी सगळ्यात आधी चमकुरा असा धुवून घेतला. त्यानंतर बेसन पिठाचं एक तिखट, हळद, मीठ, जिरं हे सगळं टाकून एक असं बॅटर तयार करून घेतलं. पहा तुम्ही व्हिडिओमध्ये तसं तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार करू शकता. आम्ही थोडंसं पातळच वापरतो. त्यानंतर दोन पानं एकमेकांवरती ठेवून त्याला ह्या अशा बेसन पीठ सगळं लावून घेतलं, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एका कढईमध्ये तेल, जिरे, मोहऱ्या टाकून पाण्याची अशी फोडणी दिली. त्या पाण्यात गरजेनुसार थोडंसं मीठ टाकलं. त्यानंतर आपण जे वड्या तयार केलेल्या आहेत बेसन पीठ आणि म्हणजे चमकुऱ्याच्या, त्या त्यामध्ये सोडल्या. 15 ते 20 मिनिट चांगल्या अशा वड्या शिजल्या की तयार आहेत आपल्या आळूच्या वड्या म्हणजे चमकुराच्या वड्या. त्याच्यासाठीचा रस्साही तयार केलेला आहे, तो मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करील. ही भाजी एकदम छान लागते. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा नक्की ट्राय करा.